जागतिक मधुमेह दिनाची सुरुवात एकोणीसशे एक्क्याण्णव साली आंतरराष्ट्रीय मधुमेह महासंघ म्हणजेच International Diabetes Federation I D F आणि जागतिक आरोग्य संघटना World Health Organization W H O यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आली. जगभर वाढत्या मधुमेहाच्या प्रकरणांकडे लक्ष वेधण्यासाठी आणि लोकांना प्रतिबंधात्मक उपाययोजना शिकवण्यासाठी हा दिवस साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. मधुमेह हा एक असा चयापचय विकार म्हणजेच मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे, ज्यामध्ये शरीरातील इन्सुलिन या संप्रेरकाचे म्हणजेच हॉर्मोनचे प्रमाण कमी होते किंवा त्याचा परिणामकारक वापर होत नाही. इन्सुलिनचे कार्य म्हणजे रक्तातील ग्लुकोजचे प्रमाण नियंत्रित ठेवणे, परंतु जेव्हा हे नियंत्रण ढासळते तेव्हा रक्तातील साखरेचे प्रमाण वाढते आणि त्यातून मधुमेह निर्माण होतो. मधुमेह होण्याची कारणे अनेक आहेत. अनियमित आहार, अतिसाखरेचे सेवन, शारीरिक हालचालींचा अभाव, मानसिक ताण, स्थूलता म्हणजेच ओबेसिटी, धूम्रपान व मद्यपान या सवयी तसेच अनुवंशिक घटक यांचा या आजारावर मोठा प्रभाव असतो. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.